अनेक भ्रष्टाचार झालेले आहेत. गगनबावडचा रोड गेली सहा महिने बंद आहे, त्याची कोण इथला स्थानिक आमदार किंवा इथल्या स्थानिक सरकार पालकमंत्री लक्ष घालत नाहीत. फोंडा घाटाची अवस्था तीच आहे. हा बेंचीस घोटाळा मागासवर्गीयांसाठी दिलेला आहे, तो प्रत्यक्ष आपण स्वतः आपण दिल्यासारखा, आणि कमीत कमी ते बावीसशे रुपयाचा बेंच आज जवळजवळ बारा हजारापर्यंत विकला जातोय. अनेक भ्रष्टाचारातून मिळालेला पैसाच आज जनतेला वापरून दिशाभूल करतायत. मगाशी म्हणाल्याप्रमाणे जर तुम्ही विकास केलाय किंवा तुम्ही केलात तर तुम्ही आज लोकांच्या दारावर पैशाचं वाटप का होतंय? ही क्लिप आम्ही प्रत्येक वेळी कार्यकर्त्यांनी त्यांना दाखवून दिलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला या ज्ञात आहे की शंभर टक्के संदेश पारकरांचा उद्या विजय निश्चित आहे आणि महाविकास आघाडी या ठिकाणी महाराष्ट्रात येणार आहे.
आजपर्यंत दहा वर्ष आमदार होते नितेश राणे, त्यांनी काहीही केलं नाहीये. आता खरोखरच जनता एवढी कंटाळली आहे, त्याच्यामुळे संदेशभाईंना खूप प्रतिसाद आहे फोंड्यातून. त्यांना जवळजवळ शंभर एक टक्के त्यांना मतदान होईल.
आज तुमची प्रचार रॅली फोंड्यामध्ये आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रतिसाद मिळतोय, सगळ्यांकडून प्रतिसाद चांगला मिळतोय. लोकांची पण इच्छा आहे की काहीतरी बदल करावा.
संदेशभाई राहिल्याबद्दल इथं खूप लोकांना हे झालंय, प्रतिसाद मिळाला आहे. संदेश प्रेमी सुद्धा खूप आतुरतेने बाहेर पडलेले आहेत. तेव्हा ह्या वेळेला संदेशभाईंनाच हे होणार आहे वोटिंग.
इकडे राहिल्यामुळे खूप जणांचं म- मतांमध्ये फरक पडलेला आहे. त्यामुळे संदेशभाई आपलेच आहेत, त्यामुळे सर्वजण त्यांना हमखास मतं देणार आहेत.
तू एक युवा तरुणी आहेस, कसं वाटतंय?
मला तर खूप प्राऊड प्राऊड फील होत आहे की शिवसेने उबाठा गटामध्ये राहून, त्यामुळे संदेशभाईच येणार, कारण नितेश राणेंवरती अशी वेळ आलेली आहे, पैसे वाटून मतं विकत घेण्याची वेळ आलेली आहे.
महिलांसाठी लाडकी बहीण योजना वाढली आहे महायुती सरकारने, त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे?
त्याच्याबद्दल अशी मत आहे की ते फक्त मतांसाठी आहे आणि सगळी महागाई वाढून सगळ्यांचे दर वाढून महिलांना घरातून पैसे घेऊन महिलांना दिले जातात आणि तेच पैसे म्हणजे असं झालं की शंभर रुपयातले दहा रुपये देऊन नव्वद रुपये प्रत्येक घरातून घेतले जातात. कारण जर उबाठा गटाचं जर हे सरकार आलं तर सगळ्या महिलांना सगळ्या महा महालक्ष्मी योजना ही मिळणार आहे आणि त्यामुळे स सगळे दर सगळे जे काय प पूर्वीसारखे जे कमी प्रमाणात सर्वांना परवडणारे होते ते मिळणार.
तू युवा तरुणी आहेस, काय सांगशील तरुणांना?
मी युवा तरुणी असल्यामुळे मी सर्वांना हेच सांगेन की सर्वांनी मुलींनी मुलांनी एकत्र येऊन पुढे हे जावं म्हणून, की म्हणजे कोणत्याही पक्ष कोणत्याही पैशासाठी बळी पडू नये आणि पुढे जावं.
संदेश बाई हे जनमानसाच्या सर्वसामान्यांच्या घराघरातील एक कार्यकर्ता आहे आणि तळागाळातून गेलेला आहे, त्यामुळे संदेशभाईंचा परिचय किंवा हे संबंध चांगल्या प्रत्येकाशी आहे, घर टू घर, आणि त्यांचा अत्यंत प्रतिसाद त्यांना चांगला आहे.
काय सांगाल, फोंड्यात आता प्रचार अ, शेवटचा दिवस आहे, कसा प्रचार सुरू आहे?
फोंड्यातून किंवा प्रत्येक ग्रामीण भागातून या भाजपच्या महागाईला अत्यंत कंटाळलेली आहे आणि त्यामुळे जनता कंटाळली आणि या जनतेचा उद्रेक झालेला आहे ह्यावेळी, आणि जनतेच्या उद्रेकातूनच शंभर टक्के संदेशभाईंचा विजय आहे.
एक नंबर चांगल्या प्रकारचा भाईंना प्रतिसाद आहे आणि सर्वसामान्यांमधला एखादा सामान्य माणूस आमदार म्हणून बघताना आम्हाला एक समाधान आहे आणि ते आमदार म्हणजे आपण सर्व आमदार अशीच भूमिका त्यांची आहे आणि आमचीच आमच्या सर्व सर्वांची आहे.